सुप्रभात मंडळी, स्वागत तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आहेत भगवतीनगरमध्ये आणि आता आपलं इथून निघायचं आपल्याला. सगळेजण तयार आहेत बॅगा वगैरे घेऊन, निघूयात मग आपण. तर मित्रांनो, आपल्याला आता बन टोल नाका लागलेला आहे. इथं बन गाव आहे, तिथला टोल नाका आहे आणि हा पहिला टोल नाका आहे लागलेला आपल्याला. जवळपास एक 20 मिनिट झाला आम्ही या लेनमध्ये थांबवलोय ट्रॅफिकच्या. इथं आर्मी प्रत्येक ठिकाणी तैनात आहे बंदूक वगैरे घेऊन. हो ना, चलो चलो. हाँ, अभी उधर गर्मी होगी क्या?
नई गाड़ी है, ठीक है.
नई गाड़ी है ना?
क्या फायदा हुआ इसको सही चलाने का? आप तो बंदा इसमें एक भी नहीं होगा.
मला बी तेच वाटलं. इकडे बघा ना, समोर दिसत तुम्हाला.
इथं जेवण झालेलं आहे आमचं आणि इथं बऱ्यापैकी एक 100-100 मीटरवरती लंगर लागलेले आहेत. इथं हॉटेल असं तर बघायलाच भेटत नाही. हॉटेल आहेत पण एक कमीच हॉटेल आहेत आणि मोस्ट ऑफ तर लंगरच आहे. त्याच्यामध्ये त्यांना एक ज्यांचं जोपर्यंत हे आहे ना म्हणजे यात्रा, तोपर्यंत इथं फ्री ऑफ कॉस्ट जेवण वगैरे करतात ते. आणि मागं बघा तुम्ही, मागं जे डोंगर वगैरे दिसतंय ना ते एकदम खतरनाक दिसते. मी दाखवतो तुम्हाला पुढं. तर मित्रांनो आपण इथं थांबलोय कारण आपल्या गाडीचं पलीकडच्या साईडचं टायर पंक्चर झालेलं आहे आणि पंक्चर काढायला चालू आहे. इकडचा व्ह्यू बघा, एकच नंबर असा व्ह्यू आहे.
हात पडायला लागलाय बघायला लागले. तू बी आता दाबू नका, तुझी पण व्हायरस आहे. तिकडे बघ, हात किती जास्त होते दाखव असं कर.
हे बघा, हे फिल्टर क्लीन करायची पद्धत आहे यांची. या पद्धती पण फिल्टर क्लीन केलं जातं. आता कुठं 200 किलोमीटर ट्रॅव्हल केल्यानंतर गार हवेचं प्रमाण चालू झालंय, नाही एवढा वेळ ऊनच होतं. काय हो मामा, हवा गार लागायला लागली का आता?
काश्मीरची वादियाची हवा आता सुटलेली आहे, थोडी थोडी जाणवायला लागली.
होय, जाणवायला लागली आता. बनाल शहर आलेलं आहे आणि
पण हा आणि टनेल आलेला आहे मोठा.
बनालचा एक मोठा टनल आहे, 8.45 किलोमीटर लांबी आहे त्याची. त्याच्या आधीचा जो होता तो उदनपूरच्या जवळ लागलेला आपल्याला, तो 9 किलोमीटरचा होता. हा पण 8-8.5 किलोमीटरचा आहे. कुठं आहे? इथं इथं इथं. ओके, आपण इथं काझीकोंडमध्ये थांबलो होतो चहा पिण्यासाठी आणि इकडचा चहा मसाला चहा म्हणून होता, मस्त एक नंबर चहा होता, क्वालिटी पण मस्त होती चहा.
जय भोले मित्रांनो. तर आपण आहेत आता सध्या Shrinagar बेस कॅम्पमध्ये आणि आपली जवळपास एक 7 वाजता एंट्री झाली होती इथं. आणि सकाळी आपण Shrinagar मध्ये एंट्री करण्याच्या आधी भगवतीनगरवरून आपण जवळपास 8 वाजता निघलो होतो आणि इथे यायला आपल्याला 7 वाजले. जवळपास एक 10 ते 12, 10 ते 11 तासाचा प्रवास झाला आमचा. आणि तुम्ही जर भगवतीनगरवरून Shrinagar वगैरे जर येत असाल तर एक लोकल गाईड घेऊन या, कारण लोकल गाईड नसेल तर तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागेल बऱ्यापैकी, कारण आम्हाला खूप वेळ लागला इथे यायला. नाहीतर आम्ही इथून भगवतीनगर म्हणजे Shrinagar येण्याऐवजी डायरेक्ट बालटाल जाणार होतो, नाहीतर त्याच्यामुळं आम्हाला थोडा उशीर झाला लोकल गाईड नसल्यामुळं. मग आज आमचा स्टे आहे इथं आणि तुम्ही जर इथं स्टे वगैरे करत असाल कुठं भगवतीनगर किंवा Shrinagar किंवा कुठे इकडं जम्मू काश्मीर इकडं कुठल्याही साईडला, तर त्यांचे जे ऑथोराईज बेस कॅम्प आहेत ना तिथंच स्टे करायचा प्रयत्न करा, कारण मला परत जर पुढं बालटाल वगैरे साईडला जर जायचं असेल तर गाड्या वगैरे प्रोव्हाइड करत नाहीत ते आणि इझिली ते कव्हर होत नाही. त्यामुळं मग तुम्ही जे बेस कॅम्प आहेत तिथं राहण्यात प्रेफर करा. आणि इथं बऱ्यापैकी सगळ्या सुविधा आहेत, जसं की इथं बेड वगैरे दिलेले आहेत राहण्यासाठी, परत लंगर वगैरे लावले आहेत जेवणासाठी आणि जवळपास सगळ्या सुविधा आहेत. तर इथून तुम्ही पुढे जाऊ शकता. आम्ही उद्या सकाळी जाणार आहे इथून, एक जवळपास 6 वाजता जाणार आहे आणि उद्या आमचं बालटालमध्ये एक स्टे असणार आहे, कारण उद्या बालटालमध्ये 12-1 वाजता पोहोचल आम्ही. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हो बाबा बर्फानी.
जय भाऊ.